तर त्या ठिकाणी जशास तसं उत्तर हे आमच्याकडून त्या ठिकाणी दिलं जाईल. त्यामुळं कुणी पैशाच्या मस्तीमध्ये प्रशासनाला कोण पाहुणा रावळा घेऊन जर त्या ठिकाणी मस्ती करायचा प्रयत्न केला तर आम्ही सुद्धा त्याला तशाच पद्धतीनं धडा त्या ठिकाणी शिकवू. त्या ठिकाणी मी तुम्हाला मगाशी सांगितलंय, रक्त सांडायची वेळ आली तरी चालेल, परंतु त्या ठिकाणी कुणालाही त्या जमिनीमध्ये, त्या जागेमध्ये येऊ दिलं जाणार नाही. एवढी दक्षता महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष त्या ठिकाणी ठामपणाने घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आपण निश्चिंत राहा. आपल्या सोबत आता महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी सगळेच आहेत. त्यामुळं तुम्ही घाबरून जायचं काही कारण नाही. आपण सगळेजण त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीला सगळेजण मिळून सामोरं जाऊ आणि त्या ठिकाणी तुम्हाला कुणाला धक्का लागणार नाही, अशा पद्धतीचा या ठिकाणी आपणा सर्वांना शब्द देतो. आणि या ठिकाणी मी, वेळ खूप झालेला आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आता राहू द्या, अजून आपल्याला पुढे भविष्यात अजून भरपूर काय करायचं आहे, राहिलेला विषय नंतर घेऊ आपण. या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल मी पक्षाच्या वतीनं सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी प्रशासकीय कोण अधिकारी आलेत का निवेदन स्वीकारायला? अनेक कुटुंबाला या पक्षाने न्याय दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही आज पक्षाकडे जी विनंती केली की आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळवून द्या, तर त्या ठिकाणी या पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा त्या ठिकाणी जीवाची बाजी लावेल आणि त्या ठिकाणी तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही. त्यामुळं आपण त्या ठिकाणी निश्चितपणे राहा. जे जे तुम्हाला कागदपत्र सांगेल ते ते कागदपत्र आपण त्या ठिकाणी त्याची काढून थोडीशी माहिती आपल्याकडे पुरवावी. परंतु मला वाटतं की त्या हरिकाळे म्हणून जो व्यक्ती आहे की जो या ठिकाणचे पहिले बीडीओ होते, त्यांचे नातेवाईक, त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपण हे जे चुकीच्या पद्धतीने अन्याय त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करताय तो करू नये. तुमची कागदपत्र काय आहेत मला माहित नाही, ते तुमची कागदपत्र चेक करायचे मला काही घेणं देणं नाही. म्हणून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी या लोकांना त्रास होईल असं काही करू नये, अशा पद्धतीचं आपणाला या ठिकाणी सुचवून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
मी आज आपलं निवेदन स्वीकारून यामध्ये कायदेशीर बाबी बघून आपल्या नियमानुसार उचित कारवाई करण्याचं आश्वासन देतो तुम्हाला.
धन्यवाद साहेब.
सर्व कार्यकर्त्यांनी शांततेच्या मार्गाने या आंदोलनामध्ये सहभागी झाला. त्याच पद्धतीनं शांततेमध्ये सर्वांनी आपापल्या मोटरसायकल असतील, गाड्या असतील, हे व्यवस्थित एका साईडनं आपल्याला मार्गस्थ व्हायचंय आणि या न्याय मागणीसाठी न्याय मिळेल अशा पद्धतीची या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि हे निवेदन स्वीकारल्यानंतर